तर मित्रांनो, आज आपण चाललो होतो थोडं बाहेर आणि जाताना हे बघा, आपल्या गावातला पूल आहे. ते पुलाखाली बघा, एका रात्रीत इतकं पाणी आलेलं आहे. तर चला जाऊया. हा रस्ता जर तुम्हाला ओळखीचा वाटला तर खाली कमेंट करून सांगा की हा रस्ता कोणता आहे.
केस कसे झालेत केस? एकदम वाऱ्याने पार सगळे कसे झाले. जाऊ दे, आपण घरी गेलो त्यांना नीट करूया.
लेकिन
तुम्हाला जे हे दिसतंय ना, हे कंपाऊंडच्या आतलं वावर, हे काय तुम्हाला वाटत असेल ना आपलं आहे, पण ते काय आपलं नसतं.
गजब बेइज्जती है।
चाललो आहे.
कैसा लगा मेरा मजाक?
तर आपण पोहोचलोय आता. आपण आलतो आपल्या आजी, तर आपण पोहोचलो आहे.
तर आपल्याला घरी बसून आलता कंटाळा, त्याच्यानंतर आपण गावात हिंडत होतो.
तर आपण आलतो इथं बाहेर फिरत फिरत आलतो आणि इथं आमच्या गाडीला लोकेशन जरा भारी वाटलं, त्यासाठी इकडं वळालो. आपल्या गाडीला तुम्हाला जर रस्ता जर माहीत असला तर खाली कमेंटमध्ये सांगा की कुठं रस्ता आहे. तुम्हाला कोणत्या मुद्द्यावर व्हिडिओ बघायला आवडेल ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आपण त्या मुद्द्यावर व्हिडिओ नक्की बनवूया. तर भेटूया आपण घरी गेल्यानंतर.
आपण आता घरी आलेलो आहोत आणि तुम्हाला इथं ह्या गावाचा संध्याकाळचा व्ह्यू दाखवतो, तर बघत राहा संध्याकाळचा व्ह्यू.
तर तुम्हाला इथं व्ह्यू बघायचा होता ना, तर हे बघा, एकदम भारीमध्ये झाड आहे, लाईटिंग तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला आवडली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे भगवा झेंडा.
तर तुम्हाला पण असे ब्लॉग बघायचे असले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच ब्लॉग बघत राहा. Bye bye.